आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975552603. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. घरेलू कामगार चळवळ ही काळाची गरज आहे, कारण महिलेचा घरातच नव्हे तर कामाच्या ठिकाणी होणारे शोषण धक्कादायक आहे. या शोषणाला वाचा फोडायची असेल तर महिलांची एकजूट असणे आवश्यक आहे. तसेच महिलांनी आत्मनिर्भर असले पाहिजे. आपला स्वाभिमान कधीही गमावू न देता प्रामाणिकपणाची कास धरून आपले कार्य पार पाडले पाहिजे, असे प्रतिपादन विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सहसचिव ज्योती आदाटे यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटना व सेवा सदन कम्युनिटी यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांचा मेळावा पार पडला. त्यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, महिलांनी आपल्या मुलींना मुलांप्रमाणे घडवले पाहिजे. मुलींना लहानपणापासूनच लाजणे आणि खाली मान घालून जगण्यापेक्षा ताटमानेने जगायला शिकवले पाहिजे. मुली वयात आल्या की त्यांची लग्ने घाईघाईने उरकली जातात, त्यामुळे त्यांचं आयुष्य बर्बाद होते. लग्ना अगोदर मुलींना स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे केले पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनात महिला अनेक अंधश्रद्धा जोपासत असतात, त्यामुळे आपली पुढची पिढी अज्ञानी, अंधश्रद्धाळू बनत जाते. हे फारच घातक आहे. त्यासाठी आपण स्वतः वैज्ञानिक दृष्टिकोनातून व्यवहार केले पाहिजे. त्यामुळे तेच आपल्या पुढच्या पिढीवर संस्कार होऊन पुढची पिढी पण सुजाण, तर्कनिष्ठ विचार करणारी बनेल. यावेळी घरेलू कामगार संघटनेचे समन्वय किरण कांबळे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर आंबेडकर शेती संशोधन केंद्राचे प्रमुख ललित बाबर, विद्रोहीचे दिगंबर कांबळे, प्राध्यापक वासुदेव कांबळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सेवा सदन फाउंडेशनच्या समन्वय मीनाक्षी कोळी, शबाना शेख, प्रणाली कोळी, अनिसाचे संघटक प्रियंका तुपलोंडे, सहदेव कांबळे, लक्ष्मी सोनन, कस्तुरी कोळी उपस्थित होते.